नमस्कार. आपण अंगणवाडी सेविका संवादक म्हणून इतर घटकांशी संवाद हा घटक समजून घेणार आहोत. अंगणवाडी ताई म्हणून तुम्ही कोणाकोणाशी संवाद साधता, आठवा बरं. अंगणवाडी ताई संवादक म्हणून तुम्ही वेगवेगळ्या घटकांशी संवाद साधता, जसं की बालक, पालक व काळजीवाहक, समाजातील सहकार्य करणाऱ्या व्यक्ती, संसाधन व्यक्ती, बालविकास व बालशिक्षण या क्षेत्रात काम करणाऱ्या सेवाभावी संस्था आणि औद्योगिक कंपनीतील सामाजिक जबाबदारी विभाग, प्रशासनामध्ये मदतनीस, वरिष्ठ अधिकारी यांच्याशी तुम्ही संवाद साधता. त्यापैकी बालकांशी असणारी वागणूक व संवाद हा कसा असावा हे आपण जाणून घेतलं. त्याचबरोबर ताईंनी पालकांशी कसा संवाद साधावा हे आता आपण पुढे बघूयात. बालकांशी असणारी वागणूक व संवाद कसा असावा हे आपण जाणून घेतलं. त्याचबरोबर ताईंनी पालकांशी संवाद कसा साधावा हे आता आपण पुढे बघूयात. पालकांशी तसेच काळजीवाहकांशी संवाद. बहुतांशी मुलं ही पालक, एकत्र कुटुंबात आजी आजोबा, जवळच्या नातेवाईकांच्या तसेच शेजारच्या कुटुंबातील लोकांच्या सहवासात वाढतात. या सगळ्यांना काळजीवाहक असं म्हणतात. मूल ह्या सगळ्यांकडनं वेगवेगळे अनुभव स्वीकारते आणि ते गरजेनुसार उपयोगात आणत असते. बालकांच्या वाढ आणि विकासामध्ये पालक आणि काळजीवाहक या दोघांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणूनच अंगणवाडी ताईने त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं आहे. संवाद साधण्यासाठी ताईने या सर्वांशी विश्वासाचं नातं निर्माण केलं पाहिजे. यासाठी अंगणवाडीतून येताना जाताना त्यांच्याशी स्मितहास्य करणं, नमस्ते काका, नमस्ते मावशी यांसारख्या अभिवादन शब्दांचा वापर हा अंगणवाडी ताईंनी करायला पाहिजे. कुटुंब, समाज व काळजीवाहक हे बालकाच्या विकासातील आणि अध्ययनातील भागीदार आहेत. पालकांच्या आणि बालकांच्या चांगल्या आणि सकारात्मक गोष्टींची चर्चा करावी. उदाहरणच द्यायचं झालं तर पिंकीला वर्गात दुसऱ्या मुलांना मदत करायला खूप आवडते. पिंकी खेळ झाल्यावर खेळणी उचलून ठेवते. अशा पद्धतीची चर्चा तुम्ही तिच्या पालकांशी करू शकता.
एखाद्या बालकाला संदर्भ सेवेची आवश्यकता असेल तर त्या पालकांना त्याची संपूर्ण माहिती द्यावी. एखाद्या बालकाला जर श्रवणदोष असेल तर श्रवणदोष असलेल्या बालकाला त्याच्या पालकांना संबंधित तज्ज्ञ, व्यक्ती, संस्था याची त्यांना माहिती दिली पाहिजे. पालकांना बालकांच्या बाबतीत काही माहिती द्यायची असेल तर त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं. त्यांच्याशी तुम्हाला याबाबत जर चर्चा करायची असेल तर मनमोकळेपणाने तुम्ही त्यांच्याशी खाजगीत किंवा गृहपेटीमध्ये चर्चा करू शकता. काही बालकांचे पालक हे भाजी विक्रेता असतात, शिलाई काम करतात, सुतार काम करणारे असतात, गवंडी काम किंवा रंगकाम करणारे असू शकतात. या सर्व पालकांचा तुम्ही संसाधन व्यक्ती म्हणून विचार करू शकता. उदाहरणार्थ, एखादा पालक जर भाजी विक्रेता असेल तर विविध प्रकारच्या भाज्या घेऊन तो मुलांना बघायचा किंवा हाताळायचा अनुभव तुम्ही अंगणवाडीमध्ये मुलांना देऊ शकता. गृहभेट. गृहभेट ही विशिष्ट उद्देशाने करावी. गृहभेटीच्या वेळी पालकांशी बालकाचा वयोगट, त्यांची वैकासिक गरज, पालकांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन मुद्देसूद चर्चा करावी. उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या बाळाचं जर वजन कमी असेल तर त्याचं वय लक्षात घेऊन त्याच्या पालकांना वाढीचा तक्ता दाखवावा. त्याला काय खायला द्यायचंय, ह्याच्या आहाराबाबत काय बदल करणं अपेक्षित आहे हे मोजक्या शब्दात त्याच्या पालकांना सांगावं. घरगुती गप्पा करू नयेत. यामुळे पालकांचं लक्ष मुख्य विषयाकडे जाईल आणि मुलाच्या बाबतीत नेमकं काय करायचंय याबाबत त्यांना स्पष्टता येईल. आता आपण समाजात सहकार्य करणाऱ्या व्यक्तींशी कशा पद्धतीने संवाद साधायचा आहे ते बघूयात. बालस्नेही, बालकेंद्री आणि बालसुरक्षित अंगणवाडी बनवण्यासाठी समाजातील सहकार्य करणाऱ्या व्यक्तींचा सहभाग मिळवणं आवश्यक आहे. समाजात असलेल्या प्रतिष्ठित व्यक्ती, वस्ती नेता, लोकप्रतिनिधी, दानशूर व्यक्ती, समाजसेवा करणारा व्यक्ती, समाजाला सहाय्य करणारा व्यक्ती म्हणजेच कम्युनिटी हेल्पर यांची आपण मदत घेऊ शकतो. उदाहरणार्थ, अंगणवाडीच्या परिसरात समजा विजेच्या मोकळ्या तारा असतील, उघडं गटार असेल, अंगणवाडीला कुंपण नसेल तर अशा वेळी बालकांची सुरक्षितता लक्षात घेऊन लोकप्रतिनिधींशी आपण संवाद करायला पाहिजे आणि त्याबाबत तत्परतेने त्यांची मदतसुद्धा मिळवली पाहिजे.
याचबरोबरच विविध क्षेत्रात काम करणारा व्यक्ती जसे की आहार, आरोग्य, बालविकास, पालकत्व, बालशिक्षण इत्यादी सर्व व्यक्तींशी अंगणवाडी ताईंनी संवाद साधावा. या व्यक्तींना तुम्ही पालक सभेला मार्गदर्शक व्यक्ती म्हणून बोलवू शकता. आता आपल्यासोबत सतत असणाऱ्या मदतनीस ताईंशी कसा संवाद आपण करायला पाहिजे हे आता आपण बघूयात. मदतनीस ही अंगणवाडी ताईची सहकारी आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. ती तिच्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना तिच्याशी आदरानं बोललं पाहिजे आणि तसंच वागलंही पाहिजे. म्हणजे तिला कामाबाबत सूचना देताना शांत पण ठाम आवाजात सूचना द्याव्यात. आपण एक उदाहरण बघूया. ए मुले येण्याच्या आधी वर्ग झाडून ठेव, आवर पटापट, असं तिला न म्हणता आधी वर्ग झाडून स्वच्छ कर, म्हणजे अंगणवाडी स्वच्छ दिसेल आणि मुलांनाही प्रसन्न वाटेल, अशा पद्धतीचा संवाद तुम्ही मदतनीस यांच्याशी केला पाहिजे. अंगणवाडी ताई जेव्हा वर्गाच्या एका गटाबरोबर कृती घेत असतील त्यावेळेला इतर मुलांसाठी मदतनीसांना गाणी, गोष्टी यांसारखे उपक्रम घेण्यासाठी आपण त्यांना विनंती करू शकतो. बालकांच्या कृतीची पूर्वतयारी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या मदतनीशी संवाद साधू शकता. बालकांना सूचना देताना, खाऊ वाटप करताना, बैठक व्यवस्था करताना सहभाग वाढवण्यासाठी आवश्यक ते मार्गदर्शन तुम्ही मदतनीसना केलं पाहिजे. अंगणवाडी ताई आणि मदतनीस यांनी एकत्र काम करावं. आता वरिष्ठ अधिकारी यांच्याशी कसा संवाद साधायचा आहे ते आपण समजून घेऊयात. वरिष्ठ अधिकारी यांच्याशी आदरानं व्यावसायिक मर्यादा पाळून संवाद केला पाहिजे. देहबोली ही सकारात्मक ठेवावी. अंगणवाडीत केलेले किंवा नियोजित उपक्रम यांची माहिती तुम्ही तुमच्या वरिष्ठांना देऊ शकता. एखादी पालक सभा घेतली असेल, पोस्टर प्रदर्शन भरवलं असेल, बालकांसाठी काही कृती केल्या असतील तर या सगळ्याची माहिती तुम्ही त्यांना देऊ शकता. अंगणवाडीमध्ये एखादा नाविन्यपूर्ण उपक्रम केला असेल, म्हणजेच एखाद्या जनजागृतीसाठी वस्तीमध्ये पथनाट्य सादर केलं असेल तर त्याची माहिती सुद्धा तुम्ही तुमच्या वरिष्ठांना देऊ शकता.
एखादा कार्यक्रम करताना किंवा प्रशासकीय कामकाज करताना, म्हणजेच उदाहरणार्थ ॲपवर समजा तुम्ही माहिती भरताय आणि तुम्हाला जर काही अडचण आली तर त्यावेळेला तुम्ही तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊ शकता. एखाद्या घटकाविषयी तुम्हाला प्रशिक्षणाची गरज जाणवत असेल तर त्याविषयी सुद्धा तुम्ही त्यांच्याशी मनमोकळेपणे चर्चा करू शकता. उदाहरणार्थ अंगणवाडीत बालकांच्या सुरक्षिततेसाठी प्रथमोपचार पेटी समजा एखाद्या संस्थेने तुम्हाला भेट दिली असेल, पण त्याचा वापर कसा करायचा याबाबत प्रशिक्षण हवं असेल तर त्या संदर्भामध्ये तुम्ही सुपरवायझर, CDPO यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. समाजातील इतर घटकांशी संवाद. बालविकास व बालशिक्षण या क्षेत्रात काम करणाऱ्या सेवाभावी संस्था यांच्याशी संवाद साधत असताना त्यांच्यासोबत काम करण्याआधी वरिष्ठ अधिकारी यांची परवानगी घ्यावी. शहरी तसेच ग्रामीण भागात बालकांचं आरोग्य, आहार, बालशिक्षण, बालसुरक्षितता यांच्यासारख्या बालविकासाशी संबंधित काही संस्था या काम करत असतात. अशा संस्थेशी संपर्क करून त्यांचा सहभाग कोणत्या उपक्रमांमध्ये आणि कशा पद्धतीनं घेता येईल याबाबत तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता. यासाठी तुम्ही तुमच्या सुपरवायझरचं मार्गदर्शन नक्की घेऊ शकता. याबरोबरच समाजातील इतर घटकांशी संवाद म्हणजेच औद्योगिक सामाजिक जबाबदारी विभाग किंवा CSR यांच्याकडे आपण कशा पद्धतीने संवाद साधू शकतो आणि मदत मिळवू शकतो हे आता आपण बघूयात. अंगणवाडीच्या जवळच्या परिसरात काही औद्योगिक संस्था किंवा कंपनी असू शकते. गावामध्ये किंवा शहरामध्ये काही वेळा जवळच्या अंतरावर एक किंवा दोन अंगणवाडी असू शकतात. अशावेळी एकटीनं किंवा शक्य झाल्यास दोघी तिघींनी मिळून एकत्रपणे अशा संस्थांमध्ये जायला पाहिजे. या संस्थांमध्ये जाऊन त्यांना अंगणवाडीत दिल्या जाणाऱ्या सेवा, बालकांसाठीचे विविध उपक्रम यांची नेमकी आणि मुद्देसूद माहिती त्यांना द्यावी. अंगणवाडीतील बालके, पालक आणि समाजासाठी कशा पद्धतीची मदत त्यांच्याकडनं अपेक्षित आहे हे त्यांना तुम्ही स्पष्टपणे सांगू शकता. इथे पालक, काळजीवाहक तसेच समाजासाठी कोणत्या उपक्रमांसाठी त्यांची मदत घेऊ शकता याची काही उदाहरणं दिली आहेत, ती आता आपण बघूयात. पालक सभेमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ व्यक्ती म्हणून तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता.
पोस्टर प्रदर्शन आयोजित करणं, पथनाट्य सादर करणं, बालविकास, आहार, आरोग्य याविषयीची पुस्तक, खेळणी प्रदर्शन आयोजित करणं, खेळणीघर उपलब्ध करून देणं यांसारख्या उपक्रमांमध्ये त्यांची मदत तुम्ही घेऊ शकता. याशिवाय शैक्षणिक साधनं तयार करणं, काही तयार साधनं मिळवणं, प्रशिक्षण आयोजित करणं, अंगणवाडी आणि अंगणवाडीच्या आजूबाजूचा परिसर हा बालकेंद्री, बालस्नेही आणि बालसुरक्षित बनवण्यासाठी तुम्ही CSRची मदत आणि मार्गदर्शन घेऊ शकता. याबरोबरच लाभार्थींसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करणं, जनजागृती कार्यक्रम आयोजित करणं, उपक्रम राबवणं, भौतिक सुविधा आणि साहित्याची खरेदी करणं, पुस्तक, खेळणी ह्यांची खरेदी करणं, शैक्षणिक साधनांची खरेदी करणं इत्यादींसाठी तुम्ही त्यांच्याकडनं आर्थिक मदत घेऊ शकता. अशा प्रकारे अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही विविध घटकांशी संवाद साधू शकता. धन्यवाद.